नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. A C rangoli चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची ही रांगोळी खूप छान आणि तुम्ही म्हणाल कशी छान आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर आजची ही रांगोळी आठ ते आठ ठिपक्यापासून तयार केलेली आहे, म्हणजे एकदम स्पेशलच आहे. तर ती कशी स्पेशल आहे मी तुम्हाला दाखवते, तर तुम्ही पहा. आपले असे आडवे उभे ठिपके आठ ते आठ टाकून घ्यायचे आहेत. ते आखणं झाल्याच्या नंतर आपल्याला ही रांगोळी बनवायची आहे, जोकरची रांगोळी. म्हणजे तुम्ही हे बर्थडे इव्हेंट्सला असे वापरू शक शकाल अशी ही रांगोळी आहे. लेकरांच्या मनोरंजनासाठी तर ही खासच रांगोळी आहे. तर तुम्ही ही रांगोळी नक्कीच ट्राय करा, तुमच्या मुलांना वगैरे ही रांगोळी नक्कीच आवडेल, तर ते पण खुश होतील. तर तुम्ही म्हणाल ही कशी रांगोळी आहे, तर तुम्ही ट्राय तर करून पहा मी कशी काढते ते. तर अशा प्रकारे आपल्याला तीन डॉट एकमेकाला जोडून झाल्याच्या नंतर चारही कोणते असे जोडून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर इथे पण कुंडीचा आकार आपल्याला दिसत आहे, ते एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे तुम्ही पण करा. आणि पुढे कशी डिझाईन तयार करायची आहे ते तुम्ही पहा. तर मी इथे वरती गोल असा आकार देत आहे. गोल आकार कशामुळे, तर हे गोल आकार आपला एक फेस तयार होतो, एक गोल आकाराने चेहरा तयार होतो. तर ह्यामध्ये तुम्ही स्किन कलर पण वापरू शकता. तर मी इथे स्किन कलर वापरत नाही आहे, तर कोणता कलर वापरते मी तुम्हाला टाकल्यावर सांगतेच, तुम्ही पाहू शकता. आता हे आपले असे एक झालेत ना आपले एक जोकरसारखे आकार. तर तुम्ही पाहू शकता बाहुलीसारखा आपला असा आकार तयार झालेला आहे. तर ह्या आकाराला पुन्हा एकदा जोडून घ्यायचा आहे आणि जोडणं झाल्याच्या नंतर आपल्याला उर्वरित ठिपके पण जोडायचे आहेत. अशा प्रकारे हे ठिपके पण जोडून घ्या. आणि ना मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करत राहा आणि कमेंट्स करत राहा माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, जेणेकरून मला पण कळेल माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात.
तर अशा प्रकारे मी यामध्ये वेगवेगळे कलर टाकून एक त्यांचे पोशाख तयार केलेले आहेत आणि त्याला डार्क पण करून घेतलेला आहे. आता मी इथे फेस तयार करून घेते. आपल्याला त्यांचे डोळे वगैरे तयार करायचे आहेत. अशा प्रकारे आपण चारही जोकरचे डोळे तयार करून घेऊया. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही जर माझे व्हिडिओ सलग पाहाल तर तुम्हाला नक्कीच हे काढायला पण काहीच अवघड जाणार नाही. तुमची मुलं नक्कीच खुश होतील ही रांगोळी काढल्याच्या नंतर. तर तुम्ही पाहू शकता इथे आपले डोळे तयार झाल्यावरच एकदम स्माइलची लुक द्यायची आहे आपल्याला इथे. तुम्ही पाहू शकता स्माईल बॉल तयार झालेले आहेत. एकदम छान ना, किती छान वाटते आपली रांगोळी. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर माझे मागचे व्हिडिओ नक्की पहा आणि ते तुम्हाला कसे वाटतात तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवीतच राहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना पण नातेवाईकांना पण शेअर करा, त्यांना पण सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून तुमच्याकडून मला तेवढी मदत होईल आणि माझी रांगोळी सर्वांपर्यंत पोहोचेल अशी मी एक तुमच्या माझी एक आशा आहे. तुम्ही पाहू शकता इथे किती छान सुंदर त्यांचा पोशाख तयार झालेला आहे. आता आपण डॉट वगैरे टाकून घेऊन आता त्यांची फ्रील बनवून घेऊ. एक कॉलरची फ्रील असते ती तशी बनवून घेऊया आणि आपली रांगोळी छान उठावदार बनवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला ही रांगोळी उठावदार बनवायची आहे. तुम्हाला ही रांगोळी नक्कीच आवडली असेल अशी मी आशा करते. आपले हे चारही जोकर तयार होत आहेत. तुमचे मुलं पाहून हे नक्कीच आनंदी होतील. आता मी ह्यावरती टोपी काढून घेते जोकरची. मैत्रिणींनो, तुम्ही जर मला कमेंट्स करत राहाल तर मी तुमच्या कमेंट्सचे उत्तर देत राहीन, उत्तर देण्याचा पण प्रयत्न करेन, पण तुम्ही मला अगोदर कमेंट्स करा आणि माझ्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटतात ते सांगा, म्हणजे जेणेकरून मी तुमच्यासाठी नवनवीन रांगोळ्या आणत राहील. तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर ते पण तुम्ही मला सांगा.
मी त्यातूनही काही नवीन रांगोळी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्ही पाहू शकता आता उर्वरित जे डॉट टाकले होते त्यावरती पण आम्ही आपण एक एक डॉट टाकून घेऊ. असे एक फुलाचा आकार दिल्यासारखा करून घेऊया. आपली रांगोळी एकदम छान वाटेल ना. तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटते ते मला नक्कीच कळवा. आणि पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगते की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि वेळातला वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी पण तुमचे खूप खूप आभार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता मी या डॉटमध्ये कलर भरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे तुम्हाला आवडतात ते कलर भरून घ्या. कमीत कमी वेळामध्ये इतकी छान सुंदर रांगोळी तयार झालेली आहे. तुम्ही म्हणसाल हे बाहुल्या आहेत, पण एक जोकरचा आकार झालेला आहे ना, पाहू शकता आता तुम्ही त्यांचे नोज काढल्याच्या नंतर एकदम परफेक्टली आपल्याला ते जोकर दिसत आहेत. तर तुम्ही पहा किती छान ही रांगोळी आहे. छान आपली रांगोळी तयार झालेली आहे. मधातला जो एक फेस होता आपण त्याला पण जोकरचा आकार देऊन घेऊया, जेणेकरून आपले पाच जोकर तयार होतील स्माईलच्या आकाराचे. तुम्ही पाहू शकता आता उर्वरित जे डॉट आहेत.